भारत के सभी राज्यों की खबर, khabar S N S news channel पर। खबर जो आपको रखे सबसे आगे।
नमस्कार, मैं विशाल पटेल, khabar sns tv में एक बार फिर से आपका स्वागत है। आइए रुक करते हैं कुछ खास खबरों की ओर और दिखाते हैं khabar sns tv की यह खास रिपोर्ट।
आज दिनांक एक मार्च रोजी माननीय राहुल कर्डिले, जिल्हाधिकारी वर्धा यांना रोठा येथील शेतकऱ्यांनी सीसीआय कापूस खरेदी करीत नाहीत करिता कापसाचा ट्रक पेटवून देणारे युवा योद्धा शेतकरी अमोल वर्धा यांच्या नेतृत्वात व शेतकरी बचाव आंदोलनाचे संयोजक भाई रजनीकांत यांच्या मार्गदर्शनात भारताच्या राष्ट्रपती माननीय द्रौपदी मुर्मू, पंतप्रधान नरेंद्र मोदी, भारताचे कृषी मंत्री व महाराष्ट्राचे मुख्यमंत्री माननीय एकनाथ शिंदे यांना निवेदन सादर केले. त्यामध्ये महाराष्ट्रासह देशातील शेतकऱ्यांच्या शेतमालास स्वामीनाथन आयोगानुसार एम एस पी भाव मिळण्याचा कायदा लोकसभेने तातडीने विशेष अधिवेशन बोलावून दहा मार्च पूर्वी मंजूर करावा, अन्यथा शेतकरी शांततामय आंदोलन, तीव्र आंदोलन करण्याचा इशारा देण्यात आला.